तुला मग एवढं पण सांगितलं होतं, इकडे करायचं नाही, पहिले तिकडचं करायचं म्हणून. हे पण सांगितलं तुला 1.5 महिना तुला फोन कर. मग तू काय सांगतो? माहिती मला, नको सांगू तू. बरं, मग तू काय सांगतो? तेवढं तू ठरलं होतं, तुला एवढं सांगितलं होतं, महिना नाही 1.5 महिना घे काय, पण पहिले समोरचं कर म्हणून. काय मला सांगा तुम्ही. आता रोड त्यांनी गटर तुम्ही कुठं समोर संकल्प केली का नाही गटर? मग समोरचं घ्यायला पाहिजे ना.
बरोबर.
मग तुम्ही ग्रामपंचायत नोटीस होता देत नाही का तुमचं काम काढा म्हणून?
हा हा
मग हे तुमचं काम नाही, तुम्हाला काम करायचं ना. आणि परत तुम्ही सांगता का मला काम परवडत नाही म्हणून. तुम्ही येणार 11 वाजेपर्यंत काम करणार, जाणार निघून, दिवसभर मोकळं, आणि मला काम परवडत नाही. आज वर्ष आलं, आज 15 वर्ष आलं, इथं भूमिपूजन झालं, झालं का नाही इथं?
बरोबर.
मग वर्षामध्ये तुम्ही काय करता? उगाच लोकांना विटी धरायचं काम करता, बिनकाम.
नाही, पटापट काम.
तुमची मानसिकता आहे का काम करायची?
फेब्रुवारीमध्ये आम्ही लोकांनी सगळे शेड काढलेले इथं.
हॅलो.
ज्यांना ज्यांना सांगितलं त्यांनी सगळ्यांनी काढले. हे 12व्या महिन्यात येतात ते आता.
जुन्नर रोड नाही. कोणतं जातं ते?
नाही तर काय, ते किती दिवस झाले आम्ही उन्हामध्ये इथं गाडी लावतो इथं.